तुका म्हणे हित आहे आणि जवळवरी हे हाती आहे. एक बार गेलं पुन्हा तुम्हाला रडत बसला बिन टाळ्या बिवाजी बसला पुन्हा चान्स नाही. दोन सूचना आहेत, पुढे ते मागू ते न भेटे एक, पुन्हा भेटणार नाही आणि कवा जाईल आपल्या हातात नाही. म्हणून एकच करा, चांगला माल भरा, म्हणजे रामनामाचा माल भरा. पुन्हा माणसाच्या जन्माला यावं अशी आजपासूनच तयारी
करा.
काही माणसं म्हणतील महाराज तुम्ही सांगाय बकल सांगितलं, आता दोन घंट्यापासून कीर्तन चालू आहेच की, पण कसं असते तुमचं काम सांगायचं आहे आणि आमचं काम कसं असते, काही काही माणसाला किती बी सांगा त्याची जर वडवडली असली, इकडे काय तुम्ही म्हणता शब्द, वडवडली म्हणा, घेरली म्हणा, पायाकून आली म्हणा, ज्याची घेरली आहे, पायाकून आली आहे, वडवडली आहे, त्याला किती बी समजून सांगा, ते नाही बी म्हणना बरं बी म्हणना, होय बरीकच म्हणते. गुढी पाडवा होता अण्णा, पाडवा, दारात गुढी उभा केले, पूजा केले, मस्त जेवण केले, घरी ट्रॅक्टर होतं, चावी घेतले आणि ट्रॅक्टर निघाले. बाप म्हणला कुठं चालास? ट्रॅक्टरवर माती आणायच्या म्हणला बुरुजाची, एकाच्या टाकायच्या म्हणला भाडं आले म्हणला. बाप म्हणला मग आजचा दिवस आहे का काय माती टाकायला? गुढी लावली आजच्या दिवस राहू दे की नवस आला, पाडवा आहे, उद्या टाकतो म्हण. हो आज आलेलं भाडं उद्या येते का म्हणला. निघालं पुढे. माय म्हणले सोन्यासारखा दिवस आहे, गुढी दारात उभा टाकल्या, बाप नको म्हणालाय, राहू दे की उगा काम तर काय बारा महिने आहेच की. हा घरी बसून खाला मिळते का म्हणला, कधी करावंच लागते की म्हणून. माईचं ऐकेल नाही, बापाचं ऐकेल नाही, पुढे गेलं, बायको आडवी गेली. माय बाप नको म्हणत राहू द्या की मग, काय तेच आहे का काम? शेताकडे जावं, काही काम करावं, राहू द्या. हा तुम्ही लय शाणे जर मला शिकवलीस का म्हणला. सरक म्हणून ढोकलून दिलं कुणाला? बायकोला. ट्रॅक्टरवर बसलं आणि चावी फिरविलं, तितक्यात बहीण गेली. ट्रॅक्टरची चावी काढून घेतली, नको म्हणा दादा जाऊ नको म्हणले, बस बस म्हणलं. तिलाच काय चार दोन गोष्टी बोलून हिसकावून चावी घेतलं, चावी लावलं, ट्रॅक्टर चालू केलं, बुरुजापाशी नेऊन ट्रॅक्टर लावलं, पांढऱ्या मातीचा बुरुज, अर्ध निम ट्रॅक्टर भरलं, कसं वरून ढासाळलं की काय बुरुज शेष त्या समोर बसलो होतं हेडवर, वरून बुरुज जे आला, जे ढिगावर ढिग जे वर अंगावर पडला, ट्रॅक्टर सहित मध्ये गवसलं, मेलं झालं.
आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. बापानं जाऊ नको म्हणलं, माईनं जाऊ नको म्हणले, बायको आडवी गेली, बहिणीनं चावी काढून घेतली, हे ऐकलं का? एवढ्या माणसाचं हे ऐकलं का? नाही. काय काय नाही. हम्म त्याची घेरली म्हणा की. आता मे बी तुम्हाला दोन घंट्यापासून सांगायला हो. नाही, मी तुमची घेरली म्हणे ना, पण साधू संताचं ऐका, आमचं ऐकू नका. आम्ही तुम्हाला सांगणार कोणी नाही, आमची तेवढी योग्यता पात्रता नाही. पण तुकोबाराय म्हणले हे माणसा जन्म पुन्हा मिळायचा नाही. एकच करा, गळ्यात माळी घाला, कपाळाला गंध लावा, अन्नदान करा, वारी करा, होईल तेवढं चांगलं वागा, एकमेकासोबत प्रेमानं वागा, निघालेला दिवस आनंदानं घाला. एक दिवशी आयुष्य सरलं आणि आपण मेलाव, पुन्हा माणसाच्या जन्माला याचाच मालभरा. आले भरा याच पेटे, पुढती मागुती न भेटे, आणि चकली खाल्यावर होशे फजे ते वर पडा. लक्ष चौऱ्याऐंशीचा वेळा विठोबा रखुमाई. कैलासवासी सरस्वतीबाई नागोरावजी वानखडे पाटील त्यांच्या आत्म्याला चिरकाल शांती लाभावी आणि संपूर्ण वानखडे परिवारांना सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त व्हावं. आईचा सदैव आशीर्वाद या वानखडे परिवाराला राहावं, हीच आजच्या सेवेतून विनंती भगवंताकडे करू. या ठिकाणी थांबूया. बोलता बोलता चुकीचा शब्द गेला असेल क्षमा करा. बरोबर आले सद्गुरू मोतीराम महाराज श्री गुरु मारुतराव महाराजांच्या सेवेमध्ये जमा धरा, कृपा करा. शेवटी सुंदर गायक मंडळी वादक मंडळी जमा झाले, त्यांना मनापासून धन्यवाद. आप्तेष्ट नातलग सोयरे धायरे मित्र परिवार या वानखडे परिवाराच्या संबंधातील सर्व मंडळी आज त्यांच्या दुःखात सहभागी होण्याकरता उपस्थित झालेत, त्याच्याबद्दल तुम्हाला सुद्धा अंतःकरणापासून धन्यवाद. खूप चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या परिवारानं आज संपन्न केला. पुन्हा एकबार त्यांना अंतःकरणापासून धन्यवाद. सेवेला पूर्णविराम. सर्वांनी भजन करा. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली. सरळ म्हणा,
हा कारवेकर त्यांना सत्कार सोनगिरकर.
सरळ म्हणा.
तू कमाने तू कमाने.
पंढरीचा वारकरी वारी चुकोन संगी सर्वता प्रेमाचा पंढरीचा वारकरी वारी चुकोन.